अनेक जे गरीब लोक असतात, जे झोपडपट्टीमध्ये राहतात, त्यांचं एक असं स्वप्न असतं की कधीतरी त्यांचं घर बनावं. अनेक हाल अपेष्टा करून हातावरती पोट असल्यामुळे ते आपलं घर बनवू शकत नाही. अनेक वर्षे असेच निघून जातात. घर सांभाळावं, पोट सांभाळावं सांभाळावं किंवा कामधंदा सांभाळावा, अशामुळे त्यांची द्विधा मनस्थिती असते. अनेकांची घरं हे पडीक झालेले असतात, तरी देखील ते स्वतःचं घर बांधू शकत नाही. परंतु या सगळ्यांना एक वेगळा न्याय देण्यासाठी अंबरनाथ येथील वाळेकर फॅमिली आता पुढे आलेली आहे. अनेक ठिकाणी त्यांनी अंबरनाथमधील जुनी जी घरं, पडीक घरं होती, जी पडलेली घरं होती किंवा जी पडायला आलेली घरे होती, त्यांना घरे बांधून देण्याचा सपाटाच कदाचित वाळेकर फॅमिलीने आता घेतलेला आहे. अशाच अनेक आतापर्यंत त्यांनी मंदिर यांचे जीर्णोद्धार केलेले आहेत. आतापर्यंत सव्वीस मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे, ज्यांच्यावरती त्यांनी आर्थिक मदत देखील केली आहे. सोबतच त्यांनी आता घरं बांधून देण्याचा देखील वेगळा सपाटा लावलेला आहे. आतापर्यंत अंबरनाथमधील बारा घर, नवीन घरं त्यांना बांधून दिलेली आहेत. त्यामुळे जे गरीब लोक आहेत त्या गरिबांची ते स्वप्न पूर्ण करत आहेत. अशामुळे आता वाळेकर फॅमिली ही एक वेगळा पायंडा रचत आहे, कारण की कोणीही कुणाचं घर लवकर बांधून देत नाही. परंतु ही राजकीय अशी राजकीय फॅमिली आहे की ते गरिबांना त्यांचं स्वतःचं घर आणि त्यांचं जे स्वप्न असतं ते पूर्ण करून देत आहे.
दीपकनगर मठ मठाचा परिसर आहे पूर्ण. दीपकनगर चिंचपाड्याला लागून असलेला हा परिसर आहे. वार्ड क्रमांक पाच आणि मला वाटतं वार्ड क्रमांक चार याच्यामधला परिसर आहे हा. ह्या परिसराची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आम्ही मागे असाच फिरत फिरत आलो. आमच्या या ताई वापस विशाल इथले जे कार्यकर्ते आमच्या प- परिवाराकडे आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का शेठ दोन मिनिटं आम्हाला ते आमची परिस्थिती परिस्थिती बघायला चला. आणि त्यांनी आम्हाला ह्या पाकि हिंदुस्थान पाकिस्तानच्या बॉर्डर आणून इथं उभं केलं आणि स- अक्षरशः इथली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. म्हणजे लोक कसे राहतात मला काय माहित नाही. या नाल्याचं पाणी सगळं इथं घुसतं आणि त्यांनी आम्हाला विनंती केली आहे सगळ्या लोकांनी, या कार्यकर्त्यांनी आणि यांनी, कसे त्या गरीबाचं घर पण बघायला चला. तर आम्ही ह्या ताईंचं घर बघायला आलो. त्या घरामधून अक्षरशः पाण्याचे उकळे खाली फुटत होते आणि घरात पाणी खाली गळतं. तुम्ही समोर बघताय, सगळे पत्र्याचं घर आहे. अं, त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे आणि आमच्या वाळेकर परिवाराने एक ठाम मत केलेलं आहे का आपण आयुष्यभर अं, मंदिरं बनवलेत, परंतु गोरगरिबांचे घरं बनवून त्यांना आपला एक आधार व्हावा, जेणेकरून आमच्या आमचे शिवसैनिक जेवढे आमच्या महिला आघाडी आहेत आमच्या आणि या सगळ्या शिवसैनिकांच्या आशीर्वादामुळेच आम्ही सगळं करतोय. आज जर ज्याच्या मागं कार्यकर्ते नसतील त्याच्या मागं शून्य किंमत असते, ती आम्हाला जाण आहे. आणि मी या ताईंचं घर बनवून देतो ही मला अभिमान वाटतं, कारण का माझ्या मोठ्या वहिनी, माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, आमचा निखिल, आमचा वाळेकर परिवार यांच्या सगळ्यांच्या सहमतीने, आमच्या मोठ्या वहिनींच्या मोठ्या भावांच्या आशीर्वादानेच आम्ही सगळं कार्य इथं करू शकतो. नाहीतर अं, हे करणं आमच्यासाठी शक्य नाहीये. आणि मी या गावा गोरगरिबांना घर बनवून देतो. ज्यावेळेस पूजा ठेवू आम्ही त्यावेळेस तुम्हाला सर्व पत्रकारांना परत ह्या घर बघण्यासाठी आम्ही तुम्हाला आवर्जून सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन नक्की येऊ इथं.
हमारा घर बहुत बहुत बोलते इतना पानी आता था हमारे घर में, तो यहाँ का सब लोग मिल के गया तो सांप का पास गया तो सांप राजी हो गया तो बना के दिया.
क्या नाम है आपका?
बाजू से मारे पाती माया.
अभी घर बन के मिल जाएगा तो कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है?
हाँ, अच्छा लग रहा है.
हाँ, ठीक.
पिछवाड़ा दिख रहा है भाई.
ठीक ठीक.
आमची खूप परिस्थिती बिकट होती. आम्हाला इथे पंचवीस वर्ष झाले, पण अ, मी पहिले पूर्वी आले तेव्हा मातीचं बांधकाम आणि घर बांधलं. त्याच्यानंतर थोडंसं मुलाचं लग्न झालं तर पत्र्याचं पुढं वाढवलं. पण अ, सारखे पाणी भरत होतं खालून, मोटर लावून पाणी काढत होतो घरातून. उपसायचे पोरं बाळं पाण्यामध्ये झोपायचे, वरून गळत होतं, या भा- भिंतीचं पाणी सगळं घरात येत होतं. आणि आता मागे ना पत्रे सगळे कोसळले खाली, तर आ- वर- पत्र्यावर तो पत्रा अडकला म्हणून आम्ही वाचलो, नाहीतर आम्ही त्या दिवशी सगळं झालं असतं. पण देवाच्या स्वामीने वाचवलं. आणि आता मला खूप आनंद होतोय की दादा मला बोलले, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी तुमचं घर बांधून देतो.
अ, डोळे तुमचे पाणवलेत काय?
काय भावना आहे तुमची आज?
मला आनंद वाटतोय की मी हे घर कधीच बांधू शकले नसते. माझी एवढी परिस्थिती खूप, रोज कमवायचं रोज खायचं. आणि मग आता मला एवढं आनंद होतोय की मला घर बांधून देते दादा, मला स्वतःचं आपलं पक्कं घर भेटतंय. ते जनावरं घुसायचे, साप घुसायचे तर आतमध्ये बाहेर यायचेच नाही. आतमध्ये काय काय जनावरं यायचे. आम्ही कसे तरी दिवस काढले पंचवीस वर्ष, पण मी काही घर बांधू शकले नाही. मला आनंद होतो.